गंगाखेड येथे Galaxy Health Care Foundation Charitable Trust नांदेडच्या वतीने फिरती एंडोस्कॉपी रुग्णालय दाखल झाले असून शासकीय रुग्णालय आणि संस्थेच्या वतीने विविध आजारांची तपासणी करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा मिळाव्यात या हेतूने या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रकारचे हे महाराष्ट्रातले ग्रामीण भागातील पहिले रुग्णालय असून देशात तिसरे रुग्णालय माहिती आयोजकाच्या वतीने देण्यात आलं आहे.
आपलं नाव काय?
रेवती राजेश पाटील.
राहणार कुठले?
गंगाखेड.
काय या ठिकाणी तपासणी कॅम्प आहे का?
हा, तपासणी कॅम्प.
कशा संदर्भात आहे?
ॲसिडिटी मला त्रास आहे, एंडोस्कोपीच करायची.
अच्छा, डॉक्टरांनी तपासणी केलेली आहे का या ठिकाणी?
केलेली आहे.
ठीक आहे.
ब्लड टेस्ट झालेली आहे आणि आता इंडोस्कोपी करण्यासाठी आलो.
आपलं नाव काय?
सविता प्रदीप राखे.
राहणार कुठले आहे?
गंगाखेड.
या ठिकाणी काय कॅम्प वगैरे काय लागलेला आहे का?
हा, कॅम्प लागला आहे.
कशा संदर्भात आहे?
एंडोस्कोपीसाठी.
तुम्हाला काय आजार आहे का?
आजार म्हणजे ॲसिडिटीचा त्रास आहे.
अच्छा, या ठिकाणी तपासणी केली का तुम्हाला?
हो, केली, तपासणी केली. आता एंडोस्कोपी करायचं राहील.
काय आहे?
ब्लड टेस्ट दिले.
हां.
नाव नोंदणी वगैरे करून घेतली.
अच्छा.
CBC हे करून घेतली. आता एंडोस्कोपी करणार आहे थोड्या वेळाने.
बरं.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.